नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपल्या आरबीएन न्यूज मराठीमध्ये सहर्ष स्वागत. मरवडे परिसरात प्रशिक्षणार्थी I P S अधिकाऱ्यांची जुगार अड्ड्यावर धाड, अठरा आरोपींवर गुन्हा दाखल, नऊ लाख पन्नास हजाराचा मुद्देमाल जप्त. मरवडे येथे विजयकुमार एडसे यांच्या शेतात पत्र्याच्या शेडमध्ये तिरट नावाचा चालणाऱ्या जुगार अड्ड्यावर प्रशिक्षणार्थी I P S अधिकारी अंजना कृष्णा व्ही एस यांनी छापा टाकून रोख रक्कम, मोटारसायकली, मोबाईल, चारचाकी वाहने असा नऊ लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून प्रदीप कांबळे जत, सीताराम बागल मरवडे, परमानंद उर्फ करण कांबळे जत, नवनाथ कांबळे बेगमपूर, सुरेश गोडसे सिद्धेवाडी, विजयकुमार एडसे मरवडे, रवी बोर्गीकर जत, बसवराज कोळी जत, महेश बिराजदार इंडी, सुभाष जाधव चडचण, महादेव नाईक जत, दुंडेश दिवेकर जत, सुधाकर लुती जत, मंगेश जाधव सिद्धेवाडी, समीर मुजावर मरवडे, राजकुमार बजयंत्री चडचण, चंद्रकांत पवार यड्राव, परमेश्वर कांबळे जत आदी अठरा जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. दरम्यान वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी केलेल्या कारवाईमुळे मंगळवेढा पोलीस दलात मोठी खळबळ उडाली आहे. पोलीस सूत्रांनी दिलेली माहिती अशी की दिनांक अठरा रोजी दुपारी तीन वाजता पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाण्यात प्रशिक्षणार्थी I P S अधिकारी अंजना कृष्णा व्ही एस या हजर असताना गोपनीय माहिती मिळाली की मरवडे येथे एका शेतात दोन जुगार अड्डे सुरू आहेत. ही माहिती मिळताच संबंधित अधिकाऱ्यांनी पोलीस उपनिरीक्षक अनिल पाटील, पोलीस उपनिरीक्षक वीरसेन पाटील, पोलीस अंमलदार मिसाळ व स्वतः पोलीस अधिकारी अंजना कृष्णा व्ही एस या मरवडे येथे खासगी वाहनाने हजर झाल्या. अलीकडेच वाहने उभा करून जुगार अड्ड्यावर छापा टाकला. छाप्याप्रसंगी जागेवरच जुगार खेळणाऱ्या अठरा आरोपींना पकडण्यात आले. दोन ठिकाणी गोलाकार बसून तिरट नावाचा जुगार खेळत असल्याचे निदर्शनास आले. यावेळी सर्व आरोपींची अंगझडती घेण्यात आली. त्या घटनेत मोटारसायकली, मोबाईल, रोख रक्कम, चारचाकी वाहने असा एकूण नऊ लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. याची फिर्याद पंढरपूर ग्रामीणचे पोलीस अंमलदार गणेश पाटील यांनी मंगळवेढा पोलिसात दिली आहे.
दरम्यान मरवडे हे बोराळे बीटमध्ये येत असून तालुक्यातील सर्वात मोठे एकवीस गावचे बीट म्हणून ओळखले जात आहे. हे बीट कर्नाटक सीमेलगत असल्याने एक सहाय्यक पोलीस निरीक्षक व अन्य पोलीस कर्मचारी येथे कार्यरत आहेत. एवढे मोठे जुगार अड्डे सुरू असताना स्थानिक पोलिसांना याची माहिती कशी काय नाही, याबाबत नागरिकांमधून शंका व्यक्त करीत त्यांच्या कर्तव्यावर प्रश्नचिन्ह उभे केले जात आहेत. एक प्रशिक्षण अधिकारी येथे येऊन धाड टाकतात ही मंगळवेढा पोलिसांच्या दृष्टीने खंत असल्याचे सुज्ञ नागरिकांमधून बोलले जात आहे. मंथलीच्या नावाखाली हे अवैध धंदे सुरू असल्याची या घटनेनंतर दिवसभर नागरिकांमधून मरवडे परिसरात चर्चा सुरू होती. कोल्हापूर परिक्षेत्र विभागाचे पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी या निष्क्रिय पोलिसावरती काय कारवाई करणार याबाबत तमाम नागरिकांचे लक्ष लागून राहिले आहे. मागील वर्षी पंढरपूर येथील I P S अधिकाऱ्याने मरवडे परिसरात जुगार अड्ड्यावर छापा टाकून कारवाई केली होती. पुन्हा याच परिसरात ही कारवाई केल्याने खळबळ उडाली आहे.
आरबीएन न्यूज मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.